आज आपण मेथी आलू पराठा करत आहोत. मेथी बटाटा पराठा करण्यासाठी मी इथे दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढं बेसन घालून घ्यायचंय. बेसन घातल्यामुळे पराठा चवीला छान खमंग असे तयार होतात. मी इथे एक जुडी मेथी साफ करून धुवून बारीक चिरून घेतली. मेथीची फक्त आपल्याला पानं पानच घ्यायचे. इथे मेथी घालून घेतली की ह्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढी कोथिंबीर घालून घ्यायची. मेथीचा पराठा आहे त्यामुळे मी इथे मेथी भरपूर घालून घेतले. एक पूर्ण जोडी मेथी मी इथे घालून घेतलेली आहे. दोन चमचे कोथिंबीर घालून घेतली. आता आपण इथे काही सुके मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे जिरा पावडर घातले, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले. बटाट्याचं सारण करणार आहोत त्यामध्ये सुद्धा आपण काही मसाले घालणार आहोत. त्यामुळे पिठामध्ये मसाले घालताना आपल्याला काही प्रमाणामध्येच घालायचे आहेत. पाव चमचा मीठ घालून घेतले, अर्धा चमचा छोटा हळद घातले, पाव चमचा ओवा हातावरती चुरून घालायचा आहे. आपल्याला हे सुके मसाले आहेत आणि मेथी, कोथिंबीर पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. थोडं थोडं पाणी घालून चपाती करण्यासाठी जसं आपण पीठ मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचंय. पीठ जास्त घट्टही मळू नका आणि एकदम सैलही नको. पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे. आपल्याला इथे दहा मिनिटं आता हे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे झाकून. मी दहा मिनिटं आता हे पीठ असंच ठेवून देते. पीठ मळून झाल्यानंतर मी एक चमचा तेल आहे ते पिठाला लावून घेतलेलं आहे. पीठ आता दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवले. आपण पुढची तयारी करूया. आतमधलं सारण बनवण्यासाठी चार बटाटे उकडून घेतले. बटाट्याची साल काढून घ्यायचे. बटाटे पराठ्यासाठी उकडताना बटाटे जेव्हा आपण कुकरला उकडतो त्यावेळेस त्या कुकरच्या डब्यामध्ये पाणी घालू नका. तर ज्या डब्यामध्ये बटाटे ठेवले आहे त्यावरती तुम्ही बटाटे ठेवून वरती झाकण ठेवून द्या. म्हणजे बटाट्याचं जे सारण आहे ते अजिबात सैल होणार नाही. बटाट्याचा पराठा लाटायला अगदी सोपा जातो. बटाटे हाताने कुस्करून घेतल्यानंतर मॅशरने, पावभाजीच्या मॅशरने किंवा पेला ग्लासने तुम्ही बटाटे चांगले मॅश करून घ्या. बटाट्यामध्ये एकही गुठळी राहू देऊ नका. सारण बनवण्यासाठी आता त्यामध्ये आपल्याला मसाले काही घालायचे आहेत. एक चमचा धना पावडर, पाव चमचा आपण इथे जिरा पावडर घातले, छोटा पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे पराठा स्टफिंग आहे ते अगदी छान तयार होतं. छोटा पाव चमचा लाल तिखट, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या मिक्सरला पाणी न घालता दरदरीत फिरवून घ्या किंवा खलबत्त्यात ठेचून घेतला तरीसुद्धा चालेल. एक छोटा कांदा एकदम बारीक चिरून घेतला. तयार केलेलं जे आपण वाटण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे.
आपल्याला आता ह्यामध्ये मीठ आधी घालायचं नाही. इथे मी आता हे सगळे मसाले ह्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेते. बटाट्यामध्ये हे मसाले आपल्याला अगदी चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मीठ घालण्याची घाई अजिबात आपल्याला आता करायची नाही. तुम्ही ज्या वेळेस पराठे करणार त्याच वेळेस तुम्ही यामध्ये मीठ घालून घ्या. मीठ जर तुम्ही आधीच घातलात तर हे बटाटा आणि कांदा आपण ह्यामध्ये घातलेला आहे त्याला पाणी सुटेल, बटाटा ओलसर होईल आणि नंतर आपल्याला पराठा नीट लाटता येणार नाही. म्हणून ज्या वेळेस पराठा करायला घेणार त्यावेळेसच तुम्ही मीठ घालून घ्या. पराठा मी आता करायला घेत आहे त्यामुळे मी आता ह्यामध्ये मीठ घालून घेतलंय. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे सारण रात्री असं बनवून ठेवलं, जर तुम्हाला सकाळी पराठे करायचे असतील त्यावेळेस तुम्ही मीठ घालून पराठे करू शकता. दहा मिनिटं झालेली आहे. पीठ घेताना पुन्हा आपल्याला एक मिनिटासाठी चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे पराठा अगदी छान आपल्याला लाटता येतो. पिठाचा गोळा घेताना चपातीसाठी जेवढा घेतो त्यापेक्षा आपल्याला थोडा मोठाच घ्यायचा आहे. पराठे हे थोडे जाडच असतात. सुकं पीठ लावून घेतलंय. आपल्याला मोदकाला जशी पारी करतो तशीच पारी इथे करून घ्यायचे. थोडंसं सुकं पीठ आतमध्ये असं लावून घेत बटाट्याचं जे सारण भरणार आहे ते अगदी सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जातं, एका जाग्यावरच राहत नाही. इथे आता भरपूर असं आपण इथे सारण आहे बटाट्याचं ते घालून घ्यायचं. भरपूर सारण घातलं की पराठा अगदी खायला छान लागतो. सारण आतमध्ये दाबत सगळं पीठ आहे ते असं जवळ करत आपल्याला एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून टाकायचं आहे. सुकं पीठ लावायचं आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना सुरुवातीला आपण इथे असा मध्ये लाटून घेतला, नंतर आपल्याला साईडने लाटायचा आहे. पराठा लाटताना जास्त जोराजोरात लाटू नका, हलक्या हातावरती लाटून घ्यायचा म्हणजे अगदी पराठा आपल्याला छान असा लाटता येतो. इथे तुम्ही बघू शकता मी इतपत असा हा जाड पराठा ठेवलेला आहे. नेहमी नेहमी असे गोलच पराठे करून मुलांना दिले तरीसुद्धा मुलांना आवडत नाहीत. असे वेगळ्या आकारामध्ये जर करून दिला तर मुलं अगदी बघूनच आवडीने ते खातील. मी इथे आता तुम्हाला एक चौकोनी पराठा करून दाखवत आहे. त्यासाठी मी एक मोठी अशी पोळी लाटून घेतली. सारण आहे ते मध्ये असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या कडा ज्या आहेत त्या साईडच्या अशा समोरासमोर आणून पराठा आहे तो बंद करून घ्यायचा आहे. हा चौकोनी पराठा लाटताना मध्ये आहे तो थोडासा जाड होतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला तो थोडासा मध्ये लाटून आधी घ्यायचा आहे. नंतर आपल्याला साईडच्या कडेने लाटायचा, म्हणजे पराठा अगदी एकसारखा सगळीकडून व्यवस्थित लाटला जातो. इथे आता मी हा पराठा चौकोनी सुद्धा लाटून घेतलाय. तुम्हाला उचलून जमत नसेल तर तुम्ही असा पोलपाट गोल फिरून सुद्धा हा पराठा लाटू शकता किंवा असा सगळीकडून एकसारखा असा लाटून घेऊ शकता. आपला इथे चौकोनी पराठा सुद्धा लाटून झालेला आहे.
ह्याच पद्धतीत तुम्ही असा त्रिकोणी पराठा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्रिकोणी पराठासुद्धा करू शकता. पराठा शेकताना तवा आहे तो चांगला सुरुवातीला आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅस मध्यम करून आपल्याला पराठा शेकवून घ्यायचा आहे. पराठा घालून झाल्यावरती तुम्ही पराठ्याला तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता. पराठा घातल्यानंतर वरून आपल्याला बबल्स आले असे दिसले की नंतर आपल्याला पराठा दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचा आहे. साईडच्या कडा दाबत दाबत आपल्याला पराठा शेकवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडून एकसारखा असा पराठा शेकला जाईल. ह्याच पद्धतीत मी सगळे पराठे करून घेते. पराठा केल्यावरती तवा अगदी चांगला गरम आहे. दही मिरची करून घेणार आहे. अर्धा चमचा तेल घालून अर्धा चमचा मी यामध्ये जिरं घातलं, दोन लसणीच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. मी इथे जिरं भाजल्यामध्ये घेतले. तुम्हाला जर जिरे पावडर घालायची असेल तर तुम्ही जिरं भाजताना घेऊ नका. फक्त लसूण आणि मिरच्याच आहेत त्या तेलामध्ये चांगल्या परतवून अशा भाजून घ्या. इथे मी एकदम तिखटवाली मिरची घेतली नाही, जी साधी पोपटी कलरची मिरची असते ना, जी जास्त तिखट नसते ती मिरची घेतली. अजिबात ही दही मिरची तिखट होत नाही, पण ही दही मिरची अगदी चटणीपेक्षा सुद्धा चवीला खूप छान लागते. भाजून झाल्यावरती थंड करून तुम्ही थोडंसं मीठ घालून खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या. मिक्सरला फिरवून घेतली तरीसुद्धा चालेल, पाणी न घालता दरदरीत असे मिक्सरला फिरवून घ्या. मिरचीचा ठेचा घालून घेतलाय. घट्ट असं चांगलं दही आपल्याला घालून घ्यायचंय. ताजं दही मी घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अगदी छोटा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मी ह्यामध्ये मीठ घातलं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही किंचितसं मीठसुद्धा ह्यामध्ये अजून घालू शकता. आपल्याला दह्यामध्ये तयार केलेला मिरचीचा ठेचा चाट मसाला घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चांगलं हे दह्यामध्ये एकजीव असं झालं पाहिजे. दही मिरची भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठासोबत सुद्धा खायला अप्रतिम अशी चवीची लागते. आपले इथे दही मिरची तयार झाली. पराठा मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही बघाल तर अगदी किती भरपूर असं सारण आपल्या ह्या पराठ्यामध्ये भरलं गेलेलं आहे. भरपूर सारण घातलेला हा मेथी बटाटा पराठा चवीला अप्रतिम असा लागतो. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तुम्ही मेथी बटाटा पराठा असा दही मिरचीसोबत किंवा टॅमॅटो सॉस चटणीसोबत किंवा असाच खायला सुद्धा हा गरम गरम खूप छान लागतो. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.